नमस्कार. अंगणवाडी सेविका बनण्यासाठी तुम्हाला काय काय या ठिकाणी शिक्षण पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. अंगणवाडी सेविका कशा प्रकारे बनतात ते सुद्धा माहिती पाहणार आहे. त्यामुळे हा रील तुम्ही सेव्ह करा आणि या चॅनलला फॉलोसुद्धा तुम्हाला करायचं आहे आणि तुमच्या मैत्रिणीला सुद्धा हा रील काय करायचा आहे, पाठवायचा आहे, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांना सुद्धा संपूर्ण माहिती होईल. बघा, अंगणवाडी सेविका हे जे पद असते ते ग्रामपंचायत मार्फत या ठिकाणी त्यांना नियुक्ती दिली जाते. मात्र त्यांना सेविका बनण्यासाठी कुठलीही अशी डिग्री किंवा कोणत्या कोर्सची करायची गरज नसते, कारण की अंगणवाडी सेविकेसाठी जे सिलेक्शन क्रायटेरिया आहे त्याच्यानुसार तुमचं जसं शिक्षण असेल त्या शिक्षणानुसार तुम्हाला गुण दिले जातात. तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर दहा गुण तुम्हाला एक्स्ट्रा मिळतात. तुमचं डी एड बी एड झालं असेल तर डी एडचे पाच गुण, बी एडचे पाच गुण, ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याचे दहा गुण. तर अशा प्रकारे तुम्हाला गुण त्या ठिकाणी दिले जातात. जर तुम्हाला बारावी, मात्र याच्यासाठी बारा वर्ग पास पाहिजे. तुम्हाला बारावी जर पन्नास टक्के असतील तर पाच गुण, साठ टक्के असतील तर दहा गुण, सत्तर टक्के असतील तर पंधरा गुण, म्हणजे असे तुमचे बारावीच्या टक्केवारीनुसार गुण, तुमच्या कास्ट, तुमची कॅटेगरी, तुमचं एज्युकेशन, तुमचं M S C I T याच्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी गुण मिळत असतात. आता याची जाहिरात कधी येत असते तर हे प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी माहीत पडत असते. मात्र तुमच्यामध्ये जर ज्यांचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालं असेल, म्हणजे ज्यांना डिग्री झाली असेल, मग ते मुक्त विद्यापीठ असो का किंवा कोणतीही असू द्या, तर अशा महिला मात्र सुपरवायझर एक्झाम म्हणजे अंगणवाडी सेविकेच्या वरचे जे बॉस असतात त्या सुपरवायझर एक्झामची परीक्षेची तयारी तुम्ही मात्र करू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याकडे सुपरवायझर एक्झामच्या बॅचेस सुरू आहेत. तर ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करण्यासाठी त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर माहिती पाठवा असा मेसेज करून तुम्ही त्या बॅचेस जॉईन करू शकता. त्या बॅचमध्ये तुम्हाला I C D S, पोषण अभियान, लाईव्ह क्लास असतात, रेकॉर्डेड लेक्चर असतात. तुम्ही कधीही जॉईन करू शकता, कधीही पाहू शकता. नोट्स बीट्स त्या सर्व तुम्हाला मात्र त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर तुम्ही सेविका न बनता तुम्ही सुपरवायझर बना, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला खूप मोठ्या पगाराची जी नोकरी असते सुपरवायझरची, तिच्यामध्ये साधारणतः सत्तावन्न हजार रुपये ही बेसिक तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट मिळत असते. तर हा व्हिडिओ रील तुम्ही सेव्ह करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. Thank you.